तुम्ही सर्वांनी सांगा हर्षला ही कॅप कशी दिसते.
जे की पूजाने जबरदस्ती घातली बरं का, मी नको नको बोलतोय तरी माझ्या डोक्याला ते की माझ्या डोक्याला हे झालंय.
साईड फेस पण बघा कसा दिसतोय, फ्रंट फेस पण बघा कसा दिसतोय, या साईडून पण बघा.
माझ्या वाईफने आज आंघोळ केला गेला, घातलाय ड्रेस, ना टी शर्ट ना पॅन्ट ना काय, आज तिने घातलाय ड्रेस आणि मला ते खूप आवडले.
ड्रेस घातलाय तर
तुला काय समजणार, त्याच्यासाठी माणूस व्हावा लागेल. इव्हनिंग टाइम फ्रेंड्स, आणि आपण आता चाललोय मोठ्या ट्रेनिंगसाठी. आज दुपारपासून पूजानी पण औषध खाल्ले जरा आणि बोगोनी पण, तर दोघी पण रेस्ट करतात ते. Time for motor training. Sir, तर माझी ट्रेनिंग झाली, टाइम्स अप. आता मला ऑफिसपर्यंत सोडायला दुसरे स्टुडंट जॉईन केलाय.
तो पूरा दबाओ, साइड में आओ, पार्किंग लाइट चालू करो, यस, थोड़ा राइट, बस आराम से बैठ।
Thank you sir.
चलो सर।
पूछो एक बार उनको कैसा होता है, मेरे को बताओ. हाँ हाँ, छानपैकी माझ्यासोबत इन्फॉर्मेशन शेअर केली आणि मी तर खूप भारी आहे. म्हणजे जर झालंच ना ती गोष्ट, मी नक्की दाखवेल, सांगेल आणि I am sure की तुम्हाला पण ती नक्कीच आवडेल. काय चाललंय? मी फोटो पाठवलेले बघितले? फोटो कसे वाटले? एक गोष्ट नोटीस केली त्यातली की मी काय हे झालो काय
काय झालं?
नाही बघितली काय? मला काय हिट केलं असेल?
कलर
काय बघ ना, काय असं लक बाय चान्स लागल्यासारखं. बेडशीट झाली ओली. पूजा, परत जर मला सुसू दिसली बेडवरती तर लक्षात ठेवा, माझ्याकडून खूप ओरडा भेटणार आहे तुला. बघू, मम्माला समजून ठेव, बेडवर सुसू नाही दिसली पाहिजे. ओरड मम्माला.
डोळ्याचे केस साईडला करते.
Bhavyo,
आता दुपारीच घातलं होतं बुग्गू नवीन बेडशीट. काय यार तू, तरी मला डाऊट आलाच होता या गोष्टीचा.
बटूक, बटूक, कोणी सुसू केली बेडवर?
ये इकडे,
मम्माने? हर्षनी केली? हर्षनी केली.
ये इकडे, ये घाल ये.
ठीक आहे, चालेल, तर नेक्स्ट टाइम पासून नको करू असं, साईड नाही व्हायचं त्याच्यावरून.
घर इथे ये ना,
ये, मम्मा करणार चेंज है ना मम्मा?
ए इथे ये. मम्मा आहे ना इथे. ते घालायचं डोकं, आपण बाहेर चाललोय ना आता. हर्षला दुसरी वाली घालूया, ही तू घाल.
Wow wow,
हा.
तू चहासाठी भांडणार आहे आमच्यासोबत?
मला पण हवे. तुम्हाला सांगा तो किती सांगतोय ते. 84 झालंय. आणि
<laughs> असं
हा हा.
बेटा, दिस is wrong बेटा, बेटा व्हेरी रॉंग बेटा. ते आयफोनचं चार्जर आहे, नको बेटा, प्लीज प्लीज बेटी. <laughs> तुला काल बरं नव्हतं ना?
बाई, बघितलं,
डॉक्टरकडे जायचंय? आई, डॉक्टरकडे नेऊ?
तुला सांगते, हा तिला ना चेतवतोय.
अरे ती चहासाठी रडते पूजा.
मला कळलं, पण हा तिला कशाला अजून राग देतोय?
मी कुठे राग देतोय? ती आदळापट करते, मला हसायला येते त्याच्यामुळे.
अरे पण तू हसू नकोस ना, हसायला तर ते अजून त्या बाब.
ए ए ए, जर तसा हात उचललेला दिसला.
सोड सोड. हा बोल अभी.
Bhavya stop it.
Mobile खेळ.
ना बरे ना.
नजर तर तशी काढते आता, ही काढते, थांब, रात्रीच काढते.
<laughs> बेटा काय छोटूशा अंगात एवढा राग, छोटूशा अंगात एवढूशा राग, सॉरी, छोटूशा अंगात एवढा राग, छोट्याशा बाळाला एवढा एवढा राग का रे माझ्या सोन्या?
हा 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 ठीक.
एवढं का राग व्हायचं? चहासाठी तू मम्मा डॅडा सोबत भांडणार? इथे बघ, इथे बघ, बघू बघ, चहा चहा करून रडते.
ते बघ ना, आज काय 2-3 दिवस टकल्याला हात लावत नव्हते, अजून स्वतःहून दिलं ते बरं वाटतं.
ते बरं वाटतंय म्हणून ते.
ते सारखं सारखं असं हे करत राहिले.
हा <laughs> खरंच
मोठे उपकारच केले, ते पाडून गेले, ते स्टील अजूनपर्यंत लावलं नाही.
पाडून गेले. ती जाळी आपण बनवली कशासाठी आणि त्याला ठेवलं काय काय गेलंय?
तू ते सांगू नकोस काय ठेवलं गेलं आणि काय नाही. तिथे मी पण वापर करते, ते मी पण व्यवस्थित काढते. तुझ्या घाई गडबडीत नाही तिथं सगळं करायला साथ.
पूजा, तिथे आपण काय फक्त रिमोट आणि फोन ठेवायला ते बनवलं आपण कशाला?
ते तू नको सांगूस रिमोट.
फक्त फोन आणि रिमोट ठेवायला. पण तिथे काय काय गेलंय? तर तिथे गेलंय अख्ख्या ड्रॉवरचं सामान, फेस क्रीम, पावडर, रबर, सगळं सगळं, अगरबत्ती, दिवाबत्ती सगळं त्याच्यावरती शिफ्ट झालंय. मग ती एक गोष्ट काढायला गेली ना, बाकीच्या गोष्टी धडधड धडधड कोसळतात त्याच्यातून.
काय चालू आहे तुझं ते?
बरं वाटतं बेटा खरखर. पूजा, आलू पूजा दे मला. इतका वेळ का लावला त्याला? बोलल्या बोलल्या पटकन दिलं पाहिजे. काय बनवते मम्मा?
मटर पनीर, चिकन थोडंसंच आहे.
काय काय मसाल्यामध्ये?
कांदा, त्यानंतर काय, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर.
वाटी पाहिजे तिला खेळायला. बेटा, ऑमलेट आणलं माझ्यासाठी. अरे वा, छान ऑमलेट बनवलंय. अरे वा, अरे वा. अरे काय थोडं थोड्या वेळाने येते.
तिखट मसाला, मटर,
सुगंध पहिलं सुटला मसाल्याचा. काय अरे बेटा, खाल्लं ह्याच्यात लाल मसाला टाकून आणजा थोडासा वरती. मी असं नाही खाणार, थोडा लाल मसाला टाकू.
काश्मीरी मसाला, काश्मीरी चिली पावडर रंग येण्यासाठी.
काय का?
तर मॅडम पनीर मसाला नाहीये. एक
अरे बाबा दे ऑमलेट दे.
तुझं काय संपवला.
खाऊन टाकला, दुसरा बनव जा. आणि मला बस झालं, माझं पोट भरलं आता. ऐकलं का? पोट भरलं माझं, मला काय नको आता. तू खा आता, तूच खा. हा बस, पोट भरलं, प्लीज. थांब.
सर्व टाकलं पण मीठच नाही टाकलं.
काय चालू आहे?
<laughs> सर्व टाकलं पण मीठच नाही टाकलं. मीठ तर संपलं यार,
आता टाकण्यापुरतं आहे ना, म्हणजे घरी आहेच नाही की पॅकेटात ठेवलंय कुठे?
संपलंय, घरीच पण नाहीये. बघू घे बघू.
पनीर आहे बेटा,
पीश पीश
व्हेजिटेरियन पीस आहे बेटा ते. अरे काय रे बेटू काय? अरे ऑमलेट खाल्लं मी, किती खाऊ?
हे घे.
कशाला कापू हे?
हे का मी बटर पनीर नाही बनवलंय, पण आपलं थोडस टाकते.
चीज नाही टाकू शकत ना आपण यात?
अरे बापरे, तुझं नवीन इनोव्हेशन नाही पाहिजे मला.
<laughs> अरे तसं नाही बोलत आहे मी, मी बोलतोय तसं टाकू शकतो तर टाकूया ना.
<laughs> तू खा तुझं तुझं बनवून.
झालं हे बनवून. तर ही होती झटपट एकदम क्विक, मॅक्स टू मॅक्स 15 ते 20 मिनिटात बनवलेली पूजाने.
10 मिनिटात
10 मिनिटात बनवलेली काय आहे?
मटर पनीर.
मटर पनीर भाजी. तर सुगंध पण एकदम छान सुटलाय आणि एकदम क्विक होतं फ्रेंड्स हे. हे तर मला आलं तर मी पण पटकन बनवू शकेल. टेस्ट आपण जाणू थोड्या वेळातच, तोपर्यंत मी भांडे धुवून घेतो हे सगळे. I think ही दुसरा काहीतरी बनत आहे आणि मला असं का वाटतं जिरा राईस बनवते.
हा,
वाव, पूजा एक जिरा राईस खूप अप्रतिम बनवते फ्रेंड, सिरियसली. हा पूजा, खरंच खूप नाही मला आवडतो, मला आवडतोय.
एवढा पण काय अप्रतिम नाही बनवत.
हे दुपारचा भात आपला तो तसाच राहिलेला. पण पूजाने आज जे माझं मन जिंकलंय फ्रेंड, सकाळी उठल्या उठल्या तिने आज फ्रेश होऊन ना ते नेहमीच जॉगिंगला झाल्यासारखे टी शर्ट आणि पॅन्ट घातली आहे. उठलो तिने आंघोळ करून पहिला ड्रेस घातला, म्हणून अरे वा, असं एक वेगळी फील आली घरामध्ये. असं नाही वाटलं आपण नॉर्मल राहतो तसं, आज असं वाटलं की यार वाईफ छान वाटलं खरंच. Thank you so much Pooja. म्हणजे thank काय माझ्यासाठी नाही केलंस तू, स्वतःसाठी केलंस, पण छान आहे जे केलंस ते खरंच खूप छान आहे. असं अधून मधून कधी ना कधीतरी करत राहा. जाळीवर डोकं आपटलं. जा बाबा, काय नाही होत बेटा, स्ट्रॉंग आहे सा. हे काय घी मध्ये बनवते?
हा, मीठ आहे का जरासं तरी?
अरे बापरे, मीठ.
हो हो बघते बघते, हो बघते, हा हा.
तर नेक्स्ट 5 मिनिटात हे पण तयार, म्हणजे 15 मिनिटात प्रॉपर पूजाने बनवलेला मटर पनीर आणि जिरा राईस. किचन वाटा पण क्लीन, भांडे पण सगळे धुवून टाकलेत आणि इथे जेवण पण चालू आहे. काय पिक्चर लावलं रे? डिलक्स तर नाही?
काय वेगळंच नाव आहे, काता बुत्तू काय काय.
विजय सेतुपतीचा बोललं की मस्त पिक्चर असणार. पूजा, काय झालं
अरे
मला सांगशील प्लीज? मसाला गेला डोळ्यात.
हिने फूक मारले तोंडाचा मसाला डोळ्यात.
बेटा, काय तू असं त्रास देते रे बोलतास मम्माला?
उस दिन मैंने सिर्फ तुम्हारी टैटू को पकड़ी गलती है। मेरे मायने ऐसा लगता है तो ठीक।
इकडे आणि त्या म्हातारीला बोलव, लवकर बोलव त्या म्हातारीला. हर्ष
बोलो बोलो का बोलो.
चल, हे दोन घास उरलेत, खतम कर.
गपचूप मग बसून जाऊ. आणि ते काय कुणी सांगितलं लिहिलं तुझ्या डोळ्यात फुकायला? तू सांगितलंस?
नाही, तिचा तिखट लागलंय तर तिला फू करायचं, तर ती माझ्याकडे झाली फू कर.
दोघांना पुरेल इतकंच आजचं डिनर होतं. जिरा राईस पण संपला आणि भाजी पण संपली. हे बघा,
ए, मुझे देख लिया?
पनीर, मटर आणि भाजी.
नहीं सर, उसने नहीं देखा। ए, अरे देखा उसने।
आज थोडक्यात वाचलो बरं का मी.
मुझे देखकर कमरे के अंदर जाने की एक्टिंग कर रही है।
हे बघा, दिसते काळी मिरी?
उसने आपको देखा नहीं, बस देखने का नाटक कर रही है।
हे बघा, बरोबर काळी मिरी आली याच्यात.
मुझे सिखाएगा चलो।
हॉटेल सारखी टेस्ट. चपाती खाऊन झाली. Now it's time to taste it with jeera rice.
कितना? ज्यादा नहीं।
Pooja, one of your best.
Thank you.
मस्त पिक्चर आहे हा. दोन हिरोईन एका हिरोच्या पाठी. दोघांमधून एक हिरोईन सॅक्रिफाईस करते हिरोसाठी, तर इथं रडणं चालू आहे. आणि ते कशासाठी? कसला इमोशनल?
सीन आहे तो.
पर मैंने सोचा भी नहीं।
म्हणजे तू स्वतःला विचार करते की तू सॅक्रिफाईस करून चालली.
हट. पुन्हा पुन्हा. तिला 2-3 दिवस झाले मी ऑब्झर्वेशन करते, ही ना अशी येऊन झोपते आणि अशी मस्ती चालू होते तिची आणि तिच्या भाषेत काही बडबडत असते. तर तुम्ही एवढा व्लॉग बघितला त्यासाठी धन्यवाद. तर भेटूया आपण नवीन व्लॉग मध्ये. Thank you so much, bye bye.
Bye.